दादा, काय सांगाल तुम्ही, आज प्रभाग क्रमांक एकोणीस मधने मोठ्या ताकदीनं भाजप पक्षाकडून उमेदवारी अर्ज दाखल केलाय?
नमस्कार, मी सुशांत महाजन. आज मी शाहूनगर जो नुकताच नगरपालिकेमध्ये हद्दवाढ जो भाग झालेला आहे त्यासाठी भारतीय जनता पक्षातर्फे निर्देशन केलेलं आहे माझं. आणि आमचा जो आत्ता शाहूनगरचा भाग आहे हद्दवाढीत शाहू आल्यामुळे आमच्या भागामधील प्रगती करण्यासाठी मी या नगरपालिकेच्या माध्यमातून जेवढा माझ्या नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली मला विकास करता येईल, स्थानिक नागरिकांना मार्ग विश्वासात घेऊन प्रायोगिक तत्वावर प्रामुख्याने जी कामं करायची आहेत त्यासाठी मी कटिबद्ध राहील शाहूनगरसाठी. गेल्या अनेक वर्षात त्रिशंकू भाग असल्यामुळे थोड्या सोयी सुविधा कमी आहेत, परंतु आज हद्दवाढीत समाविष्ट झाल्यामुळे फंडची कुठलीही कमतरता भासणार आहे नाही. प्रामुख्याने शुद्ध पाणी, गटर, रस्ते, स्ट्रीट लाईट आणि शाहूनगर हा भाग कॉलनीच्या वसाहतीचा भाग आहे. प्रत्येक कॉलनीमध्ये प्रत्येक कॉलनीमध्ये ओपन स्पेस आहे. ज्या ज्या चांगल्या ओपन स्पेस असतील त्या तेथील स्थानिक नागरिकांना विचारात घेऊन त्यामध्ये गार्डन डेव्हलप करणे, ओपन जिम करणे, त्याला फेन्सिंग करून घेणे, वॉकिंग ट्रॅक करणे इत्यादी कामं मी हातात घेणार आहे. तसेच प्रभाग क्रमांक एकोणीस हा ऐतिहासिक प्रभाग आहे, कारण की या प्रभागामध्ये किल्ले अजिंक्यतारा आहे, जे सर्व महाराष्ट्राची राजधानी जिथून संबोधली जाते ते किल्ले अजिंक्यतारा या प्रभागात आहे. त्यामुळं या प्रभागाला एक वेगळंच महत्व आहे. त्याचबरोबर चार भिंती हा पण भाग या प्रभागामध्ये समाविष्ट आहे आणि या प्रभागाची भौगोलिकदृष्ट्या सातारमध्ये सर्वात मोठा प्रभाग असल्यामुळे मला तिथे काम भरपूर करावं लागणार आहे याची मला जाणीव आहे. परंतु मी जास्तीत जास्त लक्ष देऊन जेवढं माझ्या नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली काम करून घेता येईल त्याच्यासाठी मी कटिबद्ध राहील. धन्यवाद.